नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. माझी लाडकी बहीण कुटुंब भेट, माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान हे अभियान सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. मित्रांनो, मागच्या काही महिन्यां महिन्यांमध्ये महाराष्ट्र शासनातर्फे वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. जसे महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा मग बचत गट सक्षमीकरण योजना असेल, तरुण तरुणींसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना, त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना आहे, तीर्थदर्शन योजना आहे, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी, कृषी पंपासाठी वीज बिल माफी योजना असेल, असे अशा बऱ्याच योजना महाराष्ट्र शासनातर्फे सुरू करण्यात आल्या. आता या योजनांचा लोकांना खरंच फायदा होत आहे का? तो फायदा होत आहे तर तो म्हणजे त्याच्यात काही अडचणी येत आहेत का? किती लोकांना याचा फायदा होत आहे, कशा पद्धतीने याचा फायदा होत आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी कुटुंब भेट महिला माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान सुरू करण्यात येत आहे. याच्यामध्ये काय होईल, जे व्यक्ती याचा भाग असतील अभियानाचा ते काय करतील, दहा कुटुंबांना म्हणजे दहा परिवारांना ते भेट देतील आणि असे दहा दिवस हे चालणार आहे. म्हणजे ते प्रत्येक व्यक्ती जे याच्यामध्ये काम करेल त्याच्यासाठी ते शंभर कुटुंबांना भेट देणार आहेत आणि त्यांच्यातर्फे जाणून दे घेणार आहेत की योजनेचा त्यांना कसा फायदा होत आहे, याच्यामध्ये जर काय अडचणी येत आहेत, अडचणी येत असतील तर त्या दूर करण्यासाठी ते प्रयत्न करतील, त्यांना योजना समजून सांगतील. म्हणजे घरातील म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण तरुणी असतील, महिला असतील, तर त्या कुटुंबातील त्या सगळ्यांना मग वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्यांच्यासाठी त्या सगळ्या मिळवून देण्यासाठी ते हे मदत करतील. म्हणजे अशा पद्धतीने हे ज्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत त्याचा लोकांपर्यंत मधून फीडबॅक घेण्यात येईल. म्हणजे त्याचा खरंच लोकांना किती फायदा होत आहे, काय फायदा होत आहे, त्याच्या अडचणी काय आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी कुटुंब भेट, माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि याचा एक ॲपसुद्धा त्यांनी आणलेला आहे.